आणि मंडळी, तुम्ही रस्त्यावर समोर पाहू शकता किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे आणि ही रांगोळी संपूर्ण 2 किलोमीटरभर काढली आहे, कारण आज देवाची पालखी मस्त वाजत गाजत मंदिरामध्ये परत येणार आहे. तर गावी गाडी घेऊन आल्याचे एक फायदे असतात की कुठेही कधीही जाऊ शकतो आणि कोणालाही काही मदत करायची असेल तर करू शकतो. तर सुंदर असा गेट आला आहे, पाहू शकता श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान मारळ.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सुप्रभात मंडळी, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे माझ्या भडकंब्या गावामधून. आणि आता सकाळचे 8:30 वाजलेत, तर आज लवकर उठलो होतो मस्त. कोंबडा आतासुद्धा आरवतोय. तर आज मी 6:30-7 वाजता उठलो होतो. त्याच्यानंतर गावामध्ये आहे ना 7 वाजता पाणी येतं, फक्त 10 मिनटं. तर 10 मिनटात सगळे ड्रम वगैरे सगळं भरलं आपण. आणि आज मम्मी आणि बाकी सगळे काका काकी वगैरे मुंबईला निघणार आहेत आणि मी उद्या निघणार आहे, कारण गावचा जो देवांच्या पालखीचा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. कारण जशा पहिल्या दिवशी देवांची रूपं लागतात तसं उद्या म्हणजे आज मिरवणूक झाल्यानंतर उद्या देवांची रूपं निघणार. आणि आज ज्यांच्या घरी शेवटची पालखी असेल तिथून ते मंदिरापर्यंतचा जो प्रवास असेल तो मस्त वाजत गाजत करणार. तर तो आपला एक वेगळा व्हिडिओ बनणार आहे. तर आज आपल्या मॅडम आलेल्या आहेत, तर म्हटलं इकडचं जवळपास असलेलं श्री मार्लेश्वराचं दर्शन आपण घेऊ. मी विचार करतो आहे की आता आम्ही दोघं मार्लेश्वरला जाऊ आणि दुसरं जायचं होतं राजापूरची गंगा बघायला. तर गंगा इथून आहे, तर राजापूरची गंगा इथून आहे 60 किलोमीटरवर आणि जेमतेम जायला 1.5-1.75 तास लागतील यायला आणि 1.75 तास त्याच्यानंतर एक्सप्लोअर करायला 1-1.5 तास. तर तो जरा टाईममध्ये बसत नाही आहे. आणि जे देवरुखचं मार्लेश्वर आहे ते आपल्यापासून एक पाऊण तासाच्या किंवा 1 तासाच्या अंतरावर आहे आणि हे जवळसुद्धा आहे आपल्याला इथून अंदाजे एक 20 एक किलोमीटरवर आपण पोचून जाऊ. तर आता मोटो ब्लॉगिंग नाही करत आहे, तर आता आपण डायरेक्ट रुस्तमला स्टार्टअप करूया. आणि मॅडमसुद्धा रेडी झालेले आहेत.
येस, सुप्रभात सगळ्यांना, सुप्रभात सगळ्यांना.
<laughs> सकाळ सकाळ भात भरवते काय? सुप्रभात भात.
सुप्रभात सगळ्यांना. पास्टेवाडीतून तुमचं सगळ्या, पास्टेवाडीतून तुमचं सगळ्या
नको नको, एवढं एवढं डिफिकल्ट वाक्य नको घेऊ.
पास्टेवाडीतून तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ओके,
तू क्या ब्लॉगर बनेगी?
जाना यार, मुझे ब्लॉगर नहीं बनना है.
हा, तर चला आजच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
चल.
तर रुस्तम मस्त उभी आहे.
गुड मॉर्निंग रुस्तम.
आणि ते आपलं घर खाली, काकांचं घर. आणि आता पालखीसाठी बरीच मुंबईकर मंडळी आली होती, तर आज संपूर्ण गाव खाली होऊन जाईल. बरीचशी लोकं आज घरी जातील. आणि शेवटचा जो कार्यक्रम असतो त्या दिवशीसाठी म्हणजे जास्त कोण लोकं थांबत नाही, कारण मुंबईला जायचं असतं. तर माझी इच्छा असते की तो बघूनच जावं. तर आजचा मिरवणुकीचा कार्यक्रम पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजचा पुढचा नाही, चला प्रवासाला सुरुवात करूया. तर व्लॉगिंग आपण करणार नव्हतो, पण राहवत नाही ना, काय करणार. म्हटलं थोडे थोडे शॉर्ट्स दाखवू आणि नंतर डायरेक्ट मार्लेश्वर मंदिराच्या इथे पोचू आपण. तर एकूण इथून देवरुख आहे 16 किलोमीटर आणि तिथून मार्लेश्वर आतमध्ये 16 ते 18 किलोमीटर. तर बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय. आता 8:45 वाजलेत.
काका आहेत, काका थांब.
कोणते? तर काका पण आता देवळाकडे चाललेत, मावशीचे मिस्टर.
मी पाहिलं पण मला वाटलं इथेच जातो म्हणून तर बोलले नाही.
बसा,
बसा.
साखरप्यात जातोय ना, सावकाश सावकाश.
हो हो.
तर काकांना पण देवळाकडे सोडतो. तर गावी गाडी घेऊन आल्याचे एक फायदे असतात की कुठेही कधी जाऊ शकतो आणि कोणालाही काही मदत करायची असेल तर करू शकतो. आणि हा रस्ता बघू शकता एकदम 70 डिग्री आहे.
गाड्याचा मान आता खाली झाला ना.
आणि मंडळी तुम्ही रस्त्यावर समोर पाहू शकता किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे. आणि ही रांगोळी संपूर्ण 2 किलोमीटरभर काढली आहे, कारण आज देवाची पालखी मस्त वाजत गाजत मंदिरामध्ये परत येणार आहे. तर संध्याकाळी तोच नजारा आपल्याला अनुभवायचा आहे. आणि तुम्ही पण चॅनलवर नवीन असाल तर हा सोहळा नक्की अनुभवा माझ्या गावचा. किती सुंदर वाटतं आणि आपल्या या फ्रेममध्ये किती सुंदर दिसते. तर रुस्तम माझी खूप लकी आहे. तर इथे खाली बघा किती मस्त अशी रांगोळी काढली आहे. म्हणजे आता मी ज्या रस्त्याने जातोय ना तो सरळ गेलो की लांजाला जातो आणि बॅक साईडला आहे कोल्हापूरचा रस्ता. कोल्हापूर आपल्या इथून 45 किलोमीटर मागे आहे आणि आंबा घाट वगैरे लागतं, मलकापूर, कोल्हापूर हे सगळा पट्टा लागतो. तर मुंबईला जाताना मी मलकापूर कराड मार्गेच जाणार आहे. पुण्याचा रस्ता बघू कशी काय कंडिशन आहे, कशी काय कामं झाल्यात.
आणि आता आहोत आपण लांजा राजापूर सरळ आहे आणि आपल्याला मारायचा राईट. पेट्रोल भरण्यासाठी मी जरा मागच्या साईडला गेलो होतो. तर हा संपूर्ण पट्टा भरणी टाकून वाढवलेला आहे. हा रस्ता एकदम खालच्या लेवलला होता, तर आता मस्त वाढवला आहे. तर जे कोणी साखरप्यामध्ये आले नसतील आपल्या या गावची लोकं, तर ते पाहू शकतात साखरप्यामध्ये हे सगळं रस्त्याचं काम सुरू आहे. हा रस्ता बराच असा मोठा केला आहे, बराच म्हणजे बराच. मी तर आधी ओळखलंच नाही मी कुठल्या रस्त्याला आलोय. तर आता आपल्याला इथून घ्यायचं आहे राईटने वर. तर आता मार्लेश्वर आहे 31 किलोमीटर, म्हणजे लगभग 50 मिनटं लागतील आपल्याला. आतला रस्ता थोडासा वळणा वळणाचा आहे आणि वन ऑफ the favourite रस्ता माझा, जसं की मी आधीच्या पण व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. तर आता फटाफट क्लिअर करू आणि पोचू आपण देवरुखला. तर देवरुख समोर मार्लेश्वरसाठी आपल्याला आता राईट मारायचा आहे आणि इथून आहे 18 किलोमीटर, 17 किलोमीटर आणि मारळ 12, कळकदरा 27. तर मागच्या वेळेस आपण जे आंगवलीमध्ये आलो होतो तर ते आंगवली गाव इथून आहे 12 किलोमीटरवर. तर म्हणजे इथल्या गावाचं नाव आहे मुरादपूर आणि इथे आपला एक मित्रसुद्धा राहतो सूरज भालेकर करून. तर सूरज व्हिडिओ पाहत असेल तर तुझ्या गावामधून सकाळ सकाळ प्रस्थान करतोय, पास आउट होतोय तुझ्या गावामधून. आणि सकाळचं वेदर खूप छान आहे. अजून एक तासाने इतकं ऊन कडकडीत लागायला सुरुवात होईल ना 10-10:30 वाजायच्या नंतर. अजून तरी हलका गारवा आहे. तर मंडळी आंगवलीत पोचलोय आणि आपण ज्या मार्लेश्वर मठाचं, मार्लेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं होतं तर तिथून पासआउट होतोय आता. आणि येताना आपण दर्शन करूया मंदिराचं. आधी मार्लेश्वराचं देवाचं दर्शन करू. आणि हा रस्ता पण नवीनच झालाय, डांबर नवीन नवीन चमकतो एकदम. क्या बात. तर मार्लेश्वरमधला रस्ता नवीन झालेला आहे, तर कितपर्यंत झालाय तो बघूया आता.
तर हे मारळगाव, मारळ गावातील देवाची सान बघू शकता. इथे मस्त अशी उंच होली उभारली आहे आणि मारळ गावातील घरं सुंदर अशी रस्त्यालगतच्या घरांची मजाच काही वेगळी आहे. आणि अजून एक कौलारू अशी विटा दगडांची घरं आहेत. आतमध्ये बंगले सुद्धा बांधले आहेत. तर आपल्याला जो समोर गड दिसतोय तो महिमत गड आहे, महिमत गड. आणि आपल्याला मार्लेश्वर तिथे असं पुढे लागणार आहे. एकदम त्या डोंगराच्या जवळ जायचं आपल्याला. तर सुंदर असा गेट आला आहे, क्या बात. तर पाहू शकता श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान मारळ. तर 10 रुपये इथे एंट्री तिकीट आहे. तर मेन गेटला एंट्री तिकीट आहे 10 रुपये. आणि इथला रस्ता इथला तर खराबच आहे. तर आता तितकी गर्दी नाही दिसत आहे. रुस्तम पार्क करूया. तर मंडळी एका तासामध्ये आपण पोचलोय श्री मार्लेश्वर देवस्थान. माझ्या मागे पाहू शकता, इथून पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. तर आता लगभग दर्शनासाठी निघूया. आणि आपले रुस्तम आपण इथेच पार्क केले आणि ते जवळच इथे खायची प्यायची सगळी दुकान आहेत. तुम्ही इथे हेल्मेट वगैरे ठेवू शकता, जेवण नाश्तासुद्धा करू शकता. तर म्हणजे माझी मार्लेश्वरला येण्याची चौथी ते पाचवी वेळ असेल. लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच आलो आहे. तू पण पहिल्यांदा आले ना?
Yes, first time.
First time. आणि याच्या आधी भावेशच्या गावात कार्यक्रम होता तेव्हा आम्ही आलो होतो, भावेश मी वगैरे. आणि बऱ्याच दिवसांनी चढतोय. तरी जेमतेम 10-15 मिनटात तुम्ही पोचता सगळ्या पायऱ्या चढून. आता इथे समोर देवसुद्धा आलेला आहे आणि नॉनस्टॉप चालतं, त्याच्यामुळे थोडासा थकवा वगैरे लागला आहे. आणि आता सीझन चालू होतं आहे, तर दुकानं वगैरे आता सगळी लावायला इथे घेत आहेत. आता ही वॅकेशन जसं पडेल तशी लोकांची गर्दी वाढेल इथे.
मंडळी, मार्लेश्वर हे स्वयंभू शिवमंदिर आहे. मार्लेश्वर हे नाव येथील गावचे नाव मारळ आणि या मारळ गावचा ईश्वर म्हणजेच हा मार्लेश्वर. या स्वयंभू मार्लेश्वर मंदिरामध्ये तुम्हाला दोन शिवलिंग पाहायला मिळतात. त्यापैकी एकाचे नाव मल्लिकार्जुन आणि दुसऱ्याचे नाव मार्लेश्वर असे आहे. आणि मल्लिकार्जुन हा मार्लेश्वराचा मोठा भाऊ आहे.
तर चला आता दर्शन करूया. आतमध्ये तर मोबाईल अलाउड नाही आहे. मस्त असं दर्शन करूया, त्यानंतर भेटूया.
जेव्हा हे देवस्थान निर्माण झाले नव्हते तेव्हा महादेवाचे लग्न झाले नव्हते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी साखरप्या गावची गिरिजा देवी हिच्यासोबत या देवाचं लग्न लावलं जातं. यजमान म्हणून वाडेश्वर देव देवरुखवरून येतो, तर मार्लेश्वराची पालखी आंगवलीमधून येते आणि रात्री 12च्या मुहूर्ताला पारंपरिक धार्मिक पद्धतीने देवाचं लग्न लावलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी संपूर्ण जत्रोत्सव असतो आणि येथे मुंबईपासून गावपर्यंत हजारो भाविक या देवाच्या दर्शनाला येतात. हे स्वयंभू मार्लेश्वराचे शिवलिंग एका छोट्याशा गुहेमध्ये वसलेले आहे आणि या गुहेमध्ये तुम्हाला सापाचे आणि नागाचे दर्शन देखील होईल.
तर मस्त असं दर्शन झालंय. कसं वाटलं तुला?
खूप छान आहे, खूप छान असं दर्शन झालं. खूप छान आहे मंदिर आणि परिसर पण खूप मस्त आहे.
आणि स्वयंभू मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे.
आणि हे स्वयंभू मंदिर आहे, खूप छान आहे. खूप छान असं दर्शन पण झालं.
तर मंडळी, एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही देवरुखमध्ये येत असाल तर या मार्लेश्वर मंदिराचं दर्शन नक्की घ्या. तर चला आता परतीचा प्रवास करतोय, तर भेटूया असंच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर मार्लेश्वर.